AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज टोमॅटोचे दर मोठ्या प्रमाणावर घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली. यामुळे संतप्त झालेल्या एका शेतकऱ्याने आपल्या ट्रॉलीतील संपूर्ण टोमॅटो रस्त्यावर ओतून आपला निषेध नोंदवला. आता आज बाजारात टोमॅटोला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही योग्य हमीभाव न मिळाल्याने शेतकऱ्याचा संयम सुटत चालला आहे. शेतकऱ्यांचा संताप पाहून अनेकांनी बाजार समिती प्रशासनाकडे संताप व्यक्त केलाय. आमचं जगणं असह्य झालंय, दर मिळत नाही, मग आम्ही काय खायचं, असा सवाल संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. प्रशासनाकडून यावर कोणतीही ठोस कारवाई अद्याप झालेली नाही. मात्र शेतकऱ्यांच्या वाढत्या असंतोषामुळे प्रशासनावर दबाव वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.